मित्र, आज जे पत्रकारची परिषद बोलवलेली आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यात प्रामुख्याने महानगरपालिका निवडणुका ह्या पहिले घोषित केलेल्या आहेत. ज्या जूनच्या दहा तारखेला त्याचा जी आर निघालेला आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की सतराच्या प्रमाणेच प्रभाग रचना राहील असं त्यांनी घोषित केलेलं आहे, म्हणजे जी आर काढलेला आहे. सदरू जी आर हा महानगरपालिका क्षेत्रातील, महाराष्ट्रातील महानगरपालिका क्षेत्रातील जनतेवर, लोकांवर, मतदारांवर आणि लोकप्रतिनिधींवर अन्यायकारक आहे. प्रामुख्यानं दोन हजार अकराची शिरगणती होऊन आज चौदा वर्ष पूर्ण झाले. दोन हजार सतराच्या निवडणुका होऊन आज आठ वर्ष झाले. आता प्रामुख्यानं ठाण्यासारख्या महासिटी मोठ्या सिटींमध्ये I to R झाला आहे, त्याच्यामुळे लोकसंख्या फार प्रमाणात वाढलेली आहे. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये दोन दोनशे एकरामध्ये मोठाल्या या गृहसंकुलन उभारलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात दोन हजार अकराच्या शिरगणतीच्या दुपटीनं आता ही लोकसंख्या झालेली आहे आणि म्हणून दोन हजार सतराच्या शिरगणतीमध्ये प्रमाणे ह्या निवडणुका घेणे हे अन्यायकारक होणार आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे की दोन अकरा म्हणजे ढोबळमानाने दोन हजार एकवीसची शिरगणती समजून प्रभाग रचना करा, प्रभाग संख्या वाढवा, अनुसूचित जातीचे उमेदवार वाढवा, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि या प्रकरणी मी तीस तारखेला माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांची प्रत्यक्षात भेट घेतलेली आहे आणि त्यांना सांगितलं बुवा या संबंधात फेरविचार करा आणि त्यांनी तसंच मला शाश्वत केलेलं आहे. आणि म्हणून आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपण बोललेली आहे. मी तुम्हाला माझी विनंती राहील सर्व पत्रकार मित्रांना, जनहित प्रतिनिधी हित या दृष्टिकोनातून या प्रेसला आपण प्रसिद्धी द्या आणि जनता विमुख हा प्रकरण कसं धसाच लागेल या दृष्टिकोनातून आपण स्वतः मला सहकार्य करा, लोकांना सहकार्य, लोकप्रतिनिधींना सहकार्य करा, अशी आपल्याला विनंती.
नाना, दोन दोन हजार सतरा साली चौदा लाख मतदार होते, आता चौदा लाख मतदार होते, आता किती वाढले?
हां हां दोन हजार अकरा आता चौदा वर्ष झाले.
सतरा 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 लाख.
हां, असं ते ढोबळपणा नाही नाही याच्या पलीकडं माझं जाऊन सांगणं आहे, भारत देशाचं आणि मा या राज्याचं जो काही कारभार चालतो काय तो दोन हजार अकराच्या शिरगंतीने चालतो काय? दोन हजार अकराच्या शिरगंतीने चालतो काय? मग मग म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ढोबळ मानानं दोन हजार एकवीसची शिरगंती लावा आणि त्या मानानं प्रभाग संख्या वाढवा आणि अनुसूचित जातीच्या कमीत कमी प्रत्येक ठिकाणी पाच उमेदवार वाढवा, अशी माझी डिमांड प्रामुख्याने मागणी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीनं आणि आंबेडकरी जनतेच्या वतीनं.
आता हे तुम्ही मागणी केली, जर ती जास्त तिला हे नाही केलं तर पुढचं तुमचं काय म्हणजे पाऊल असेल?
नाही, मी आशावादी आहे, पण त्याच्यातून काही घडलं नाही तर काहीतरी न्यायालयीन मार्ग पत्करावा लागेल. न्यायालयीन मार्ग हे आता एवढं तर सहन नाही होणार ना त्याच्यात. मी तुम्हाला ते इथंच सांगितलं ना, या देशाचा कारभार दोन हजार अकराच्या शिरगंतीने चालतो काय? राज्याचा का कारभार दोन हजार शिरगंतीने चालतो काय? याचा विचार करा ना. हा रॉबर्ट कॉमन सेन्स आहे. आणि प्रामुख्यानं म्हणजे इंडस्ट्रियल झोनचा I to R झालेला आहे, याचा विचार करणार की नाही? चार एफ एस आय झालेले आहेत. आता चार माळ्याच्या बिल्डिंग होतात तिथं आता ते चाळीस चाळीस माळ्याच्या, म्हणजे चार चाळीस बिराडं होते तर शंभर बिराडं झाली तिथं. ह्या सर्व ठिकाणी. आणि महा मी सर्वसाधारण महाराष्ट्राचा सर्व महानगरपालिकांचा बसून आढावा घेतले, त्या अनुषंगाने मी.